नियोजित मुरलीधर मंदिर भक्त निवासांचे बांधकाम प्रगतीपथावर. श्रीशैल गवंडी, दिनांक 23/12/25, अक्कलकोट येथील वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचालित श्रीमती मुदलराजे भोसले मुरलीधर मंदिर नियोजित भक्त निवासाचे बांधकाम देवस्थानाच्या वतीने हाती घेण्यात आले आहे. सदर बांधकामाचे कार्य वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानाचे चेअरमॅन महेश इंगळे यांच्या प्रयत्नातून जोमाने सुरू आहे. या बांधकामाची पाहणी करून सध्या नियोजित मुरलीधर मंदिर भक्त निवासाचे बांधकाम प्रगतीपथावर असल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली आहे. याप्रसंगी बोलताना चेअरमॅन महेश इंगळे यांनी सदरहून बांधकामाचे आतापर्यंत pile foundation, pipe camp, column, पहिला आणि दुसरा मजला स्लॅबपर्यंत आपले काम योग्यरित्या पूर्ण झाले आहे. पहिला आणि दुसरा स्लॅब 5230 स्क्वेअर फूट स्लॅबचे कॉन्क्रीट कॉस्टिंग करण्यासाठी RMC म्हणजेच रेडी मिक्स कॉन्क्रीट M25 grade अल्ट्राटेकचे मटेरियल वापरले आहे. उर्वरित बांधकाम स्वामी भक्ताच्या सहकार्यातून लवकरच पूर्ण होऊन स्वामी भक्तांच्या सेवेत वास्तुक नियोजन भक्त निवास उपलब्ध होणार आहे. या स्वामी भक्तांना या बांधकाम सेवेत सहभागी व्हायचे आहे. त्यांनी 9860189351 तर 02181220321/9637904846 या क्रमांकावर संपर्क साधून श्री स्वामी समर्थाच्या बांधकामाच्या सेवेत सहभागी व्हावे, असे आवाहन चेअरमॅन महेश इंगळे यांनी केले आहे. यावेळी प्रथमेश इंगळे, कैलास कल्याणराव इंगळे, तंत्रनिकेतन प्राचार्य नागनाथ जेवरे, विजय कुमार पवार सर, विदेश गुरव, गणेश क्षीरसागर, अभियंता सुनील नायकोंडी, दर्शन घाटगे, धनराज स्वामी अन्यथा उपस्थित होते.